मंडळी, मी विभा तुमचं पुन्हा एकदा आपल्या Vibha's Mejwani चॅनलवरती मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण तांदूळ आणि 2 कच्चे बटाटे वापरून सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनमध्ये सुद्धा देता येईल किंवा रात्रीच्या जेवणाला भाकरी भाजी करायचा कंटाळा आला तर ऑल इन वन असा भन्नाट आणि आगळा वेगळा पदार्थ बनवणार आहोत. मंडळी, रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात आधी मी इथे रोजच्या जेवणातले 1 वाटी तांदूळ घेते. रेशनच्या तांदळाचा सुद्धा वापर करू शकता. तांदूळ आपल्याला 2 वेळा पाणी घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आपण तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतलेत. आता ह्यामध्ये पाणी घेऊन आपल्याला हे तांदूळ 1 तास भिजत ठेवायचे आहेत. सकाळच्या नाश्त्यासाठी बनवत असाल तर तांदूळ रात्री भिजत ठेवू शकता. तर हे बघा, आपण हे तांदूळ 1 तास भिजवून घेतलेत आणि 2 कच्चे बटाटे सालं काढून किसून घेतलेत आणि पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ह्या पद्धतीने 10 मिनिटे पाण्यात टाकून ठेवलेत, म्हणजे स्टार्च निघून जाईल आणि तांदूळसुद्धा चांगले भिजलेत. आता तांदळामधलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि सगळे तांदूळ या मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. आता या तांदळासोबत घेऊयात 4 हिरव्या मिरच्या. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्यामध्ये 2 चमचे पूर्ण भरून दही घेऊयात आणि आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपण हे छान बारीक वाटून घेतले. अगदी बारीक रवा असतो तसं हे बारीक वाटलं गेलं किंवा जसं डोसा किंवा इडलीसाठी वाटून घेतो अगदी सेम तसंच वाटून घ्यायचं आहे. आता हे तांदळाचं मिश्रण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आपण जो बटाटा किसून पाण्यामध्ये ठेवलाय तो बटाट्याचा किस सुद्धा ह्या बॅटरमध्ये घ्यायचा आहे. ह्यामधलं पाणी चांगलं पिळून काढायचं आहे आणि फक्त बटाट्याचा किस यामध्ये घ्यायचा आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. अर्धा चमचा आला लसूण पेस्ट घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घेऊयात. सर्व साहित्य घेतल्यानंतर अगदी पाव चमचा एवढा खायचा सोडा घेऊयात किंवा इनोसुद्धा वापरू शकता. यामुळे आपला नाश्ता छान जाळीदार बनेल. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करूयात. साधारण मिनिटभर तरी असं ढवळून घ्यायचं, म्हणजे सगळे जिन्नस एकमेकात चांगले मिसळले जातील. मिक्स करून झाल्यावर आपण लगेच नाश्ता बनवून घेऊयात. गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यावरती अर्धा चमचा तेल टाकून टिश्यूने पुसून घ्यायचं. ह्या नाश्त्यासाठी आपण तेलाचा वापर करणार नाही आहोत, फक्त सुरुवातीलाच एकदाच पॅनला तेल लावून घ्यायचं आहे. आता यावर चमच्याने बॅटर पसरवून घेऊयात. जसं डोसा किंवा आंबोळी पसरवतो सेम तसंच पसरवून घ्यायचं आहे. बॅटर पसरवल्यावरती ह्याला मस्त अशी जाळी पडते, त्यामुळे हा पदार्थ अगदी मस्त मऊसूत होतो. आता वरची बाजू थोडी कोरडी झाली की परतून घ्यायचा आणि दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचा.
तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा.
ह्याला तुम्ही डोसे म्हणा किंवा उत्तप्पा म्हणा, पण खायला मात्र खूप छान चविष्ट लागतो. ह्यामध्ये तुम्ही आवडीनुसार अजून भाज्यांचा सुद्धा वापर करू शकता. शिल्लक पिठाचे डोसे किंवा उत्तप्पे सुद्धा असेच बनवून घेऊयात. तर हे बघा, आपण हे सगळे उत्तप्पे बनवून घेतलेत. प्रत्येक उत्तप्प्याला छान जाळी पडली आहे आणि खूप छान मऊसूत तयार झालेत. तुम्ही हे चटणीसोबत, टोमॅटो सॉससोबत किंवा कुठच्याही भाजीसोबत खाऊ शकता. तर आहे की नाही ऑल इन वन रेसिपी? सकाळचा नाश्ता असू देत, मुलांचा डबा असू देत किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता असा पदार्थ आहे.
तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.